Sanej Ayurvedic food supplement and medicine. श्री संत गजानन महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव, भाविकांची सोहळ्याला उपस्थिती. सनई चौघडा, टाळ मृदंगाचा गजर, फुलांची उधळण, सुमारे एक लाखांवर भक्तांच्या मुखातून निघणारा गणगण गणात बोतेचा जयघोष अशा भारावलेल्या वातावरणात रविवारी संत नगरी तल्लीन झाली होती. श्री गजानन महाराजांच्या एकशे चौदाव्या पुण्यतिथी उत्सवाच्या निमित्त शेकडो दिंड्यांसह लाखो भाविक शेगाव नगरीत दाखल झाले होते. आज रविवारी शेगाव नगरीमध्ये विदर्भासह राज्यभरातून आलेला आबालवृद्ध भाविकांचा मेळा जमला होता. राज्याच्या कानाकोपऱ्यातून कमी अधिक तीनशे सत्तर दिंड्या संतनगरी डेरे दाखल झाल्या असून संत गजानन महाराज मंदिर परिसर आणि मंदिराकडे येणारे मार्ग भाविकांनी नुसते फुलून गेल्याचं चित्र आहे. सायंकाळी श्रींच्या पालखीनं नगर परिक्रमेला सुरुवात केल्यानंतर अख्खे शहर भक्तिभावात न्हावून निघाले होते. शेगाव येथील गजानन महाराज संस्थानच्या वतीने श्रींचा एकशे चौदावा पुण्यतिथी उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमाद्वारे आज पार पडला. या उत्सवात श्री गणेश यागास व वरुण यागास प्रारंभ झाला. या सोहळ्यातील मुख्य पुण्यतिथी कार्यक्रमात यागाची पूर्णाहुती व अमृत अवभृत स्नान झाले. यानंतर सायंकाळी चार वाजता श्रींच्या पालखीची रथ, मेना इत्यादिकांमधून गज अश्वासह नगर परिक्रमा झाली. संस्थानचे व्यवस्थापकीय विश्वस्त शिवशंकर पाटील यांच्या हस्ते दुपारी दोन वाजता श्रींच्या रजत मुखवट्याचं पूजन झाल्यानंतर श्रीची पालखी रथ, मेना, गज अश्वासह नगर परिक्रमेसाठी निघाली. श्री गजानन महाराज मंदिरातून जुने महादेव मंदिर, शीतलनाथ महाराज धर्मशाळा, माळीपुरा प्रगटस्थळ इथं श्रीची प्रगटस्थळी पूजा व त्यानंतर भक्तनिवास येथून श्रींच्या मंदिरात संध्याकाळी दाखल झाली. यावेळी संस्थांच्या वतीनं श्रींची आरतीने सांगता करण्यात आली. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.